नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. श्री हनुमान व्यायाम मंदिर आयोजित अवीट संगीतातून जगण्यावर शतदा प्रेम करावे असा मंत्र देणारे प्रतिभावंत संगीतकार पंडित यशवंत देव यांनी निर्मिलेल्या सुरांचा आणि स्वरांचा संगीतमय नजराणा "असेन मी नसेन मी" हा संगीतमय कार्यक्रम शुक्रवार, दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8 वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृह, दादर, मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक खासदार अनिल देसाई उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात खासदार अनिल देसाई यांच्या हस्ते पंडित यशवंत देव यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आले. तसेच ज्येष्ठ पत्रकार, नाट्य परीक्षण मंडळाचे सदस्य आणि गुणवंत कामगार संघटना मुंबईचे अध्यक्ष प्रकाश वाडकर, संयोजक डॉक्टर अशोक मांजरेकर, प्रवीण महाले यांनी दीप प्रज्वलन केले. प्रकाश वाडकर यांच्या हस्ते खासदार अनिल देसाई यांचे स्वागत करण्यात आले. पंडित यशवंत देव यांच्या 7व्या स्मृती दिनानिमित्त "असेन मी नसेन मी" या कार्यक्रमाचे संयोजन डॉक्टर अशोक मांजरेकर आणि सहाय्यक संदीप कदम यांनी केले. या कार्यक्रमाला मान्यवर, संगीतप्रेमी, रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तंत्र तालीम करून सुद्धा ते काही घडलं नाही. न राहून शेवटी विचारलं त्यांनी पुजारींना की असं का होत आहे? किती सुंदर म्हणाले पुजारीजी की मध्यम लयीत वाजवायला सुरुवात केल्यानंतर उत्तम मेळ जमून यायचा हातांचा, पण लय
मंदिरातर्फे डॉक्टर आमचे मांजरेकर आणि प्रकाश बाडकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून वर्षानुवर्ष मला वाटतं यशवंत देव यांच्या स्मरणार्थ इथे कार्यक्रम आयोजित केला जातो. आज माधुरी करमळकर, मंदार आपटे यासारखे चांगले गायक आपल्याला बहारदार गाण्यांचा कार्यक्रम इथे सादर करतील. यशवंत देवांनी जे काम मराठी कवी म्हणून मराठी संगीताचं नाव जे अजरामर केलंय, आज त्यांच्या असंख्य कविता म्हणा, त्यांनी गुंफलेल्या ज्या काही गाण्यांची एक मालिका म्हणा, ती अजरामर आहे आणि सर्व मराठी जगतातच नव्हे तर सर्व भाषातील आज महाराष्ट्र आणि देशभरामध्ये, जगभरामध्ये मी म्हणेन की प्रसिद्ध आहेत. आज त्यांच्या स्मरणार्थ इथे कार्यक्रम करताना डॉक्टर मांजरेकर हे अव्याहतपणे हा कार्यक्रम करायला खूप मेहनत घेत असतात. त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व सहकारी या सर्व आणि आपण श्रोते म्हणून प्रतिसाद देत असतात. आपल्या सर्वांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम आपण चांगल्या गाण्यांचा आस्वाद घ्या आणि मराठी सृष्टी, मराठी सिनेजगत काय, मराठी रंगमंच काय, याला प्रोत्साहन देण्याचं काम आपल्यासारख्या श्रोत्यांकडनं होत असतं, ते कायम होऊ द्या अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यशवंत देव यांचा आपण हा सातवा स्मृतिदिन आहे आणि हा सातवा स्मृतिदिन आपण सावरकरमध्ये साजरा करीत आहोत. यशवंत देवांचं कार्य हे महाराष्ट्राला माहीत आहे आणि त्यांनी केलेली जी काही संगीतामधली जे काही उपयोग आहेत ते त्यांनाच सगळं माहिती आहे. त्यांनी जे केलेलं सगळं कार्य हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्या निमित्ताने यशवंत देवांचं आणि आमचं फार घरगुती संबंध होते. 26 वर्षात मी त्यांच्या कुटुंबामध्ये वावरलेलो आहोत आणि त्या कुटुंबामध्ये राहून मी हे सगळं त्यांच्याकडून आत्मसात केलेलं सगळं संगीतातलं ज्ञान हे आपण जगापर्यंत पोचवावं, शिल्लक राहिलं त्यांनी जे केलेलं कार्य आहे हे त्यांच्या शेवटपर्यंत काहीतरी पोचवावं, हा या मागचा हेतू आहे. आणि त्यांची ही गाणी आहेत, ही अजरामर गाणी आहेत, ते आजपर्यंत लोकांपर्यंत आपण पोचवावी, हा माझा या कार्यक्रमाचा संकल्प आहे. संस्थेच्या मार्फत ही संस्था आमची गेली 60 वर्ष आम्ही हे काम करतो, शैक्षणिक, सांस्कृतिक तसेच सामाजिक काम करत असतो आणि त्याच्यामध्ये हा एक आमचं सांस्कृतिक कार्य आमचं यशवंत देवांचं आहे, म्हणजे दुसरं आहे.